Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
दरेवाडी तालुका नगर येथील एका जमिनीच्या क्षेत्रावरून निर्माण झालेल्या वादग्रस्त प्रकरणाचा आमदार संग्राम जगताप यांच्याशी संबंध जोडून आमदार जगताप यांच्यावर आरोप करणारा एक व्हिडिओ बेरड यांनी सोशल मीडियावर व्हायरल केला होता. मात्र थोड्याच वेळात बेरड यांनी माघार घेत या प्रकरणाशी आमदार संग्राम जगताप यांचा संबंध नसल्याचं स्पष्ट केले होते. बेरड यांनी आमदार जगताप यांच्यावर आरोप केल्यानंतर बेरड हे चांगलेच चर्चेत आले आहेत. बेरड यांचे काही व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर पुन्हा चर्चेचा विषय बनत आहेत. बेरड यांनी काही दिवसांपूर्वी देखील मंत्री आणि आमदाराची अशीच फिरकी घेतल्याचे ते व्हिडिओ असल्याचे बोलले जाते. पाहुयात ते व्हिडिओ.
अ, आमदार साहेब आहेत ना?
हो.
हो बोरना साहेब, जय महाराष्ट्र. भाऊ बेरड बोलतोय लाडगाववरून.
बोला बोला.
<laughs> आपली सगळी बातमी दाखवते बरं का ती, तुम्ही उद्धव साहेबांवर बोलाय, सगळ्या न्यूजला चालू आहे.
हो ना.
हा, एकदम भारी डायलॉग झालाय आपला.
नाही नाही, ते जर काही येऊन इथं काही बोलतील तर आपण काय माफ करू का?
नाही नाही साहेब, तुम्ही ना एकदम.
हां, आपण तर चोवीस तास काम करतो ना.
हो साहेब, पैशाचा विषय.
बरोबर आहे का?
हा, आपलं जर आपल्या गावात येऊन आपली किंमत काढतेत म्हटल्यावर.
चालेल. हम्म.
पण साहेब बरं का, ऐका ना.
देतो घराची.
हॅलो.
हां.
अ, बाळासाहेब ठाकरे जर असते ना तर तुमच्या गांडीला सिगरेटचे चटके दिले असते त्यांनी.
हम्म. हां.
हा साहेब असते ना, साहेब म्हणले असते त्या बोरणाऱ्याच्या गांडीला सिगरेटचे चटके द्या. तुमची लायकी आहे का उद्धव साहेबांबरोबर बोलायची?
अरे मीच बोलतो, तुझी काय लायकी आहे मला बोलायची?
कस काय नाही लायकी?
हॅलो.
हॅलो.
हा भुमरे साहेब, जय महाराष्ट्र.
जय.
आपली पैठणमध्ये कधी रॅली आहे साहेब?
कोण बोलतो?
भाऊसाहेब आहे.
कोणता भाऊ?
भाऊसाहेब काळे.
कुठून?
पैठणहून.
नाही, आता पैठणला कशाबद्दल रॅली नाही आहे ना आता.
रॅली आपली रॅली काढावं लागेल ना आपल्याला फॉर्म भरायची.
अरे इकडे आहे ना फॉर्म, पैठण कुठे आहे आपलं?
हा, आपल्या संभाजीनगरला यावं लागेल है ना?
मग उद्या आहे.
उद्या चला ना साहेब.
चालेल.
पण ते खैरे साहेब म्हणतात तर तुम्हाला तीन लाखांनी पाडणार.
ठीक आहे ठीक आहे ते हो, पाच लाखांपासून.
हा. आपण साहेब मग तुमचा लय अ, म, अपमान होईल.
ते तू जास्त बोलू नको,
ओ साहेब.
अजिबात बोलू नको तू.
काय झालं?
या व्हिडिओमुळे आता बेरड हे प्रसिद्धीसाठी संग्राम जगताप यांच्यावर आरोप करत होते का, असा सवाल सध्या उपस्थित केला जात आहे. Bureau report, Times of Ahmednagar.